प्रिय भक्तांनो, विष्णूचा आठवा अवतार आणि वैष्णव पंथामधील सर्वोच्च देवता म्हणून आपण भगवान श्रीकृष्णांची पूजा करतो. आपल्या सनातन धर्मग्रंथानुसार नटखट कान्हा हे सर्वोपरी पूजनीय तर आहेतच, पण त्याचबरोबर त्यांना संरक्षण, करुणा, माया आणि प्रेमाचे देवता म्हणूनही आपले प्राचीन साहित्य मान्यता देत आले आहे. अशा या श्रीहरी नारायणांचा आठवा अवतार असणाऱ्या श्रीकृष्णांच्या लीलांनी अखंड द्वापरयुग भरलेले आहे. श्रीकृष्णांच्या याच सर्व लीलांचे दर्शन आपण या पर्वाच्या माध्यमातून करणार आहोत. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. दशावतार कथेच्या आठव्या भागात आपण श्रीकृष्णांच्या जन्माची कथा पाहिली आहे. त्या कथेनुसार वासुदेवांनी त्यांच्या आठव्या पुत्ररूपी जन्म घेतलेल्या श्रीकृष्णांचे कंसापासून संरक्षण करण्यासाठी त्यांना गोकुळात नंदाच्या घरी सोडले. पश्चात जेव्हा कंसाला ही गोष्ट समजली तेव्हा त्याची झोप उडाली. त्याला सर्वत्र आपला काळ दिसू लागला होता. आपला मृत्यू जवळ आलेला पाहून कंस अतिशय भयभीत झालेला होता. त्याने शेवटी निर्णय घेतला की गोकुळात वाढत असणाऱ्या बालकृष्णाला संपवायचे आणि सुरू झाल्या गोकुळात वाढणाऱ्या कान्हाच्या बाललीला. आपल्या मायावी पिटायातून कंसाने आपले पहिले अस्त्र म्हणून एका मायावी राक्षसीची निवड केली, जिचे नाव होते पुतना. पुतणाने कंसाला तिचा भाऊ मानला होता. कंसाने आपल्यावरील आलेले संकट पुतणाला सांगितले आणि त्याने पुतणाला गोकुळात वाढत असणाऱ्या कृष्णाला संपवण्याचा आदेश दिला. त्यावर पुतणाने आपले विक्राळ हसणे चालू केले व ती कंसाला बोलली की मी काही क्षणातच त्या बालकाचा अंत करते. त्यावर कंस बोलला, तो विष्णू मोठा मायावी आहे, त्याचा अवतार असणाऱ्या त्या बालकाला संपवणे कठीण कार्य आहे. त्यावर पुतना बोलली, तो मायावी आहे तर मी सुद्धा मायावीच आहे. मी माया करूनच त्याचा अंत करेल. माझ्याकडे कालदूध नावाचे विष आहे, ते माझ्या स्तनावर लावून मी त्या बालकाला स्तनपान करेल. अगदी काही क्षणात विषामुळे त्या बालकाचा अंत होईल. पुतणाचे हे बोल ऐकल्यावर कंस आपल्यावरील हे संकट आता पुतणामुळे टळेल असे समजून अतिशय खुश झाला.
पुतणाने आपला वेश बदलला व एका सुंदर नारीचे रूप धारण करून ती गोकुळात नंदाच्या घरी आली. तिला पाहताच बालकृष्णाला घेऊन उभ्या असलेल्या यशोदा मातांनी तिला आपण कोण असे विचारले. तेव्हा पुतणाने यशोदा मातांना भ्रमित केले व सांगितले की मी मथुरेतील एका सिद्ध ब्राह्मणाची पत्नी असून त्यांच्या सिद्धीने मला दोन वरदान प्राप्त झाले आहे. एक म्हणजे मी ज्या बालकाला आशीर्वाद देते तो आशीर्वाद त्या बालकासाठी पूर्णतः फलदायी ठरतो व दुसरे वरदान असे आहे की मी ज्या बालकाला स्तनपान करील तो बालक सदा अमर राहील. माझ्या पतींनी त्यांच्या दिव्य दृष्टीने पाहिले की आपल्या घरीसुद्धा एका दिव्य बालकाचा जन्म झाला आहे, म्हणून त्याच्या दर्शनासाठी मी तत्पर इथे आली आहे. तिचे हे बोल ऐकून माता यशोदांनी त्वरित बालकृष्णाला पुतणाच्या हाती दिले व त्याला आशीर्वाद प्रदान करण्याची इच्छा तिच्याजवळ व्यक्त केली. पुतणा बालक कृष्णाला घेऊन एका पडद्याच्या आड गेली व आपले विषारी स्तन त्याच्या तोंडी देऊन त्याला आपले स्तनपान करू लागली. अचानक पुतणाच्या स्तनामध्ये कळा येऊ लागल्या व त्या कळामुळे ती व्याकुळ झाली. त्या असह्य कळांमुळे ती जोर जोरात ओरडू लागली आणि आपल्या मूळ रूपात आली. बालक कृष्णाने तिला सोडले नाही. ती उंच आकाशात बालक कृष्णा सोबतच गेली व खाली येऊन जमिनीवर आपटली. खाली पडताच तिने आपले प्राण त्यागले. माता यशोदा धावतच बाल कृष्णाजवळ आल्या व त्यांनी बाल कृष्णाला उचलून आपल्या कवेत घेतले. आपला कान्हा सुरक्षित आहे हे पाहून त्यांना गहिवरून आले. अशा प्रकारे बालकृष्णांनी आपली पहिली लीला रचून मायावी पुतणा राक्षसीचा वध केला. पुतणाचा झालेला अंत पाहून कंस अतिशय क्रोधित झाला. त्याने आपल्या मायावी पिटायाला उद्देशून विचारले, असा कोणी आहे का जो त्या बालकाला संपवेल? तेव्हा त्या पिटायातून एक मायावी राक्षस बाहेर आला व त्याने कंसाला प्रणाम केला. कोण होता हा राक्षस आणि त्याने बालकृष्णाला काय हानी पोहोचवली का? पाहूया ही कथा पुढील भागात. आजची प्रस्तुती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.